तात्यानो, काय करता हो काय मायला का?
अरे काय ना व, जल्ला जल्ला ह्या मावरा खाऊन वैतोग आला 8 दिवस.
कुठली पाल्याची भाजी आहे की काय?
पाला भाजी म्हटलं आज आणता.
हा.
हा. त्या मावऱ्या खाऊन जरा वैतोग आला, वैतोग.
पाऊस पडतोय आणि तुम्ही पालेभाजी काय खाता?
अरे हीच पौष्टिक भाजी आहे. त्याला मावऱ्यात काय मिळताय? मावऱ्यात काय मिळताय?
मी का आलो माहिती आहे?
का रे बा?
तुम्ही सकाळ सकाळ रासनावर गेले तर काय गहू आणि तांदूळ आलेत काय?
अरे कसले गहू ना तांदूळ विचारतो जरा.
झालं काय?
काय झालं ना वय? अरे इस्रामाच्या वाड्याजवळ ना, वाड्याजवळ.
हा.
टट नाही, टटाच्या बाजूला कर्दीचं झाड तर तिथे 11च्या सुमारास मी गेला रासनावर.
झाडा तरी किती तिथे?
हा, 11च्या सुमारास रासनावर जायचं म्हणून गेला. गेला तर असं लकलकत लकलकाय लागला. हा असा वर फणा काढून उभा, वर 10चा आकडा. मी जो शाप इरगालला ना, वाटलं कोण नाही ना, वाटलं एकटाच मी.
हो, त्या उन्हातून गेलो तर वाटायला कोण तुम्हाला भेटेल?
नाहीच कोण वाटेला ना. अरे मी इरगालला शाप, माझे झोप कोलतेच झाले. काय याची? आणि तासभर जाय ना, तासभर माझ्याकडे नुसता असा फणा काढून बघेल. मी म्हटलं बा माझी काही चुकी झाली असेल तर मी तो, हा? तर त्याच्या पाया पडला, पण जाया कबूल नाही. तर मग काय झाला, त्याला रासनाचा टाइमपर झाला वाटत उभा, इकडं हलं नाही का तिकडं डुलं नाही, हा जागच्या जागेवर नुसता ना. मी म्हटलं काय असं दुखावलं का काय मी जनावर?
हा, गेलो होतो कुठे?
कुठे जाव, जाव कुठे? दोन चार दिवस कुठे बाहेर पडला नाही, दोन चार दिवस बाहेर पडलाय मी, बाहेर पडलाय का?
मग तुमची पाठ का नाही सोडत ते?
तर म्हटलं हे माझ्या समोर असा पणावा काढून का उभा? हा? तर बा पाया पडला ना, कसा बसा त्या बांधावरनं असा खाली उतारला. तेव्हा मी रासनावर पोचला, तोपर्यंत टालं लागलेलं आहे, टालं लागलेलं आहे. मग काय आणशील, नव्या जन्माचा मी आज जगलाय म्हणून समज.
बांधव उड्या मार, आता वय झालं, कुठं पडलो बिडलो तर करायचं काय?
अरे तसंच झालं ना, एकटं दुकटं ना, बाजूला माझ्या संगाती कोण असतं ना तर काय हरकत नव्हती.
आवाज देतोय आपलं पुढंच तुम्ही एकटेच.
कधी तू माझ्या मागं होता?
हा, मग?
अरे मग मोठ्याने साद घालायचा. साद घातला असं का मी वलून बघितलं नसतं काय?
ती केमरी पण लय हो.
जल्ली आंबा नाही, जांबा नाही, केमरी हे बघ, हे बघ, फणस आता तयार होतात आहे. हा, तयार होतात आहे. आता पिकतील पिकलाय कुठे?
पिकलाय की काय?
आम्ही अजून नाही नवं केलेलं आहे. काय नवं केलेलं आहे? कुठं नवं केलेलं आहे?
ने म्हटलं.
तर नेन, मी रत्नागिरीत जात ना नेनच. तर काय? तू कधी मुंबईत जातोस आहे?
मी बघतोय जरा.
न्यायला तर हा दारावरला हा दोन फणस आहे ना.
हा.
तर ने.
नेतो मग. काय आंबे बिंब आहेत की नाही जरा तरी?
जल्ला आंबा कुठं आज पहिल्यासारखा आंबा नाही आहे, तर वरती याच्यात आहे धारे.
धार दोधी आंबा.
हा, हा.
दोधिया. तर त्याला वरनं खाली पडला तर नुसता असा.
आता तुम्हाला पण घेऊ शकत, जाऊ शकत नाही तरी जनावर तुमच्या मागे लागतात.
पसारा. जनावर आता मग आम्ही मग कानाला खडा लावला, एकटं कुठं बाहेर पडायचं नाही.